पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, जय भवानीगड विकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्रीमंत ढोले सर आपल्याला संबोधित करतायत. ढोले सर ढोले सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, तसेच आपल्या सर्वांचे दैवत गोपीनाथराव मुंडे मुंडे साहेब यांना विनम्र अभिवादन करून व्यासपीठावरती उपस्थित सन्माननीय या राज्याचे लोकप्रिय कृषी मंत्री सन्माननीय धनंजय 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 मुंडे साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे, व्यासपीठावरती वेळेअभावी दहाला आपल्याला कार्यक्रम बंद करायचा आहे, त्याच्यामुळं सन्माननीय व्यासपीठ उपस्थित माझ्या सर्व गावातील पंचक्रोशीतील बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी एकच मिनिटामध्ये माझं भाषण संपवणार आहे. या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना मतदान का करावं, कशासाठी करावं हे आतापर्यंत आपण कोपरा सभा घोंगडे बैठकीमधून सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, या तालुक्यामध्ये या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जे आपल्या सन्माननीय खासदार निवडून गेलेल्या होत्या त्यांनी पंधरा वर्षामध्ये सांगा खासदार निधी दिलाय का? हात वरून सांगा सभासदांना, निधी दिलाय का? कोणत्या गावामध्ये निधी दिला त्या गावामध्ये त्यांनी एक तर गावाचं नाव सांगावं. या बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, काठी वडापुरी असेल, निमगाव केतकी निमसाखर असेल, या भागामध्ये फक्त मामा आणि दादाच्या माध्यमातून केलेली कामाचं नारळ फोडण्याचं श्रेय घेतलं. सन्माननीय व्यासपीठांना धनुभावना या ठिकाणी मला सांगायचं आहे की परवा या ठिकाणी एक सभा झाली, या सभेमध्ये काही नेत्यांनी अर्वाच्या भाषेमध्ये खालच्या पातळीवरती टीका केली. आपला टीका करण्याचा धर्म नाही, आपल्याला टीका करायची नाही. बंधूंनो, या बावीस गावाचा पाणी प्रश्न सोडवायचा असेल, या बावीस गावाला न्याय द्यायचा असेल, या बावीस गावाला तुम्ही पाहताय ही टोपीवाले सगळे धोत्रवाले मंडळी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्येष्ठ नेत्याने आपल्याला हत्तीवरून साखर वाटली आणि सांगितलं ऊसाचं कांड दाबा, अजून पाणी आलंय का? संसर्गटचं पाणी मिळालंय का? मिळालंय का जनतेनो?
हे आपल्याला व्यासपीठावरच्या नेते मंडळींना सांगायचंय. आणि हे जर बावीस गावाचं पाणी घ्यायचं असेल, केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आपल्यापर्यंत आणायचं असेल, बारामतीवरून पंढरपूरला जाणारा रेल्वे मार्ग आणायचा असेल आणि वेगवेगळ्या तरुणांना नोकरी द्यायची असतील, एम I D C मधले प्रश्न सोडवायचे असतील, तर आपल्याला अजितदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. आणि अजितदादा कामाचा माणूस आहे. पहाटे पाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत सर्वसामान्य जनतेच्या हिताची जपणूक करणारा हा नेता आहे आणि या नेत्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचंय. येणाऱ्या सात मे रोजी घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबायचंय आणि सुनेत्रा वहिनींना प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. एकच वादा, एकच वादा, दोनों भाऊ आप आगे बढ़ो, दोनों भाऊ आप आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सर. यानंतर पुणे जिल्हा.